नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? बघा, घडीत ऊन पडतं, घडीत पाऊस पडतो, किती मज्जा वाटते की नाही? आज आपला शनिवार, गोष्टीचा वार. आज आपल्या गोष्टीचं नाव आहे न्यायाधीश अहिल्याबाई होळकर. मुलांनो, अहिल्याबाई होळकर फार हुशार होत्या बरं का. पण त्या न्याय इतका पक्का द्यायच्या की न्याय देताना ते घरचे बाहेरचे असा विचार करायचा करायच्या नाही. मुलांनो, एकदा काय झालं, त्यांचा मुलगा मालोजी मालोजीराव हे की नाही रथातनं बसून येत होते बरं का. रथातनं बसून असे भरधाव येत होते. समोर त्यांना वासरू दिसलं, पण त्यांनी रथ वळवला नाही. डायरेक्ट त्या वासराला ते चिरडून ते पुढे निघून गेले. आणि ते वासरू जेव्हा मरून पडलं तेव्हा त्या वासराची गाय आई गाय आली आणि ती हमरून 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 व्या व्याकुळ झाली त्या बाळाला पाहून. आपलं बाळ कुठं आहे, आपलं बाळ कुठं आहे, कोणी मारलं, तिकडे बघती, रडती, तिच्या डोळ्यातनं पाणी येत होतं. मग आजूबाजूची लोकं गेली आणि अहिल्याबाई होळकरांना सांगितलं, रस्त्यामध्ये एका व्यक्तीने एका गाईचं बाळ चिरडलंय. तर अहिल्याबाईंना इतका राग आला, इतका राग आला, म्हणे त्या स्वतः उठल्या आणि ते गाईचं बाळ कुठं चिरडलं गेले ना ते बघितलं आणि म्हणले, कोणी ह्या बाळाला चिरडलंय त्याला माझ्यासमोर आत्ताच्या आत्ता उभं करा. तर सगळे शिपाई घाबरले. आता त्यांचाच मुलगा होता, कसं काय सांगायचं. म्हणे जर का कोणी त्याचं नाव सांगितलं नाही तर मी एकेकाला शिक्षा करेन. मग एका शिपायाने पुढे जाऊन सांगितलं, मालोजीरावांनी त्या वासराला चिरडलंय. मग त्यांना इतका राग आला, इतका राग आला, म्हटल्या आत्ताच्या आत्ता मालोजीरावांना पकडून माझ्यासमोर उभं करा. आणि मग मालोजीरावांना पकडून शिपायांनी त्यांच्यासमोर उभं केलं बरं का. आणि मग प्रजेला विचारलं, सांगा याला काय शिक्षा देऊ मी? तर म्हणे प्रजा तर म्हटली, तुम्ही तर न्यायाधीश आहात महाराणी, तर तुम्ही द्या शिक्षा, तुम्ही तर प्रत्येकाला कशी शिक्षा देता जशास तसे. मग आता तुम्हीच सुचवा काय शिक्षा द्यायची ते. मग त्या म्हटल्या की आणा कोणीतरी रथात बसून या आणि ह्याला पुढे उभं करा आणि टाका याला चिरडून. मग सगळे घाबरले, अरे बापरे, हा तर राजकुमार आहे, राणीसाहेबांचा मुलगा, ह्याला कसं काय चिरडून चालेल. मग म्हणे की कोणीच पुढे यायला तयार नाही, कोणीच पुढे यायला तयार नाही की त्या रथात बसायला बरं का. मग काय झालं, महाराणी स्वतः अहिल्याबाई होळकर उठल्या आणि त्यांनी रथ घेतला आणि म्हणे ह्याला माझ्यासमोर बांधा तिथे रस्त्यामध्ये, मी त्याला चि चिरडून टाकणार. मग त्या रथात बसल्या आणि तिकडून जोरात रथ धाड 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 करत आणला आणि मालोजीरावांपाशी येणार तर ती गाय आडवी आली आणि ती गाय आडवी येऊन इतकी रडत बसली की मी माझ्या मुलाचं दुःख सहन केलंय, पण तुम्ही तर न्यायाधीश आहात, तुम्ही तर प्रजेची सेवा करणाऱ्या न्या राणी सरकार आहात, तर तुम्ही तुमच्या बाळाचं दुःख नका पाहू, मी जसं पाहिलंय तसं.
क्षमा करा त्याला. मग काय, अहिल्याबाईंच्या डोळ्यातनं खळखळ खळखळ अश्रू वाहू लागले आणि प्रजेनी पण मग मालोजीरावांना माफ केलं. पण अहिल्याबाई होळकर म्हटल्या की मी तुला मी तुला माफ केलेलं नाही आहे. मी तुला मला खूप वाईट वाटलं की तू एका गाईच्या वासराला चिरडलंस म्हणे. तुला कसं हे प्रजेला सांभाळावं हे कळत नाही तुला, आणि मला माझ्या मनातनं तू उतरलेलं आहेस आता. आणि तू जर का प्रजेची काळजी घेतली नाही तर मी तुला कधीच माफ करणार नाही. अशा न्यायाधीश होत्या अहिल्याबाई होळकर बरं का मुलांनो. आवडली का तुम्हाला गोष्ट? गोष्ट आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरायचं नाही.